नमस्कार मित्रांनो, आज एकतीस मार्च. आजही महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये दुपारी आणि दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होऊन काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज वादळी पावसाचा अलर्ट आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर मित्रांनो, सध्याच्या स्थितीला देखील मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर उंचीवर चक्राकार वारे वाहताना बघायला मिळत आहे. तसेच इकडं मराठवाडा, कर्नाटक, तामिळनाडूपर्यंत ही चक्राकार स्थिती आपल्याला विस्तारलेली बघायला मिळत आहे. यामुळे राज्यात काही भागामध्ये वातावरणात बदल होऊन काही ठिकाणी ढगाळ स्थिती निर्माण होत आहे, काही ठिकाणी वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. काही जिल्ह्यांना उष्ण लाटेचा इशारा देण्यात आला आहे. काही भागांमध्ये वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे. काही ठिकाणी उष्ण रात्रीचा इशारा आहे, तर काही भागामध्ये तापमानात चढ उतार देखील आपल्याला बघायला मिळण्याची शक्यता आहे. कमाल तापमान चाळीशी पार गेल्याने व तसेच तापमानात सरासरीच्या तुलनेत साडेचार अंशापेक्षा अधिक वाढ झाल्याने झाल्यास उष्णतेची लाट समजली जाते. तर कमाल तापमानाचा पारा काही भागामध्ये, बहुतांश भागामध्ये जवळजवळ चाळीशी पार असताना रात्रीच्या किमान तापमानात साडेचार अंशांनी अधिक वाढ झाल्यास ती देखील उष्ण रात्र समजली जाते. सध्या उन्हाचा चटका चांगलाच वाढला असून विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात उष्ण रात्री अनुभवायला मिळत आहे. मागील चोवीस तासामध्ये अकोला तसेच वाशिम येथे राज्यातील उच्चांकी तापमान बेचाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अनेक ठिकाणी तापमान जे होते ते चाळीस अंशाच्या वर आपल्याला बहुतांश भागामध्ये बघायला मिळाले जास्तीत तापमान. विदर्भातील अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यात बहुतांश भागामध्ये उष्ण लाटेचा इशारा आहे. या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी चाळीस अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळत आहे. काही ठिकाणी बेचाळीसच्या आसपास तापमान बघायला मिळाले आहे. आज मित्रांनो, मुख्यत्वे करून दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. ढगाळ स्थिती कुठे निर्माण होईल तर दक्षिण कोकणालगत एक हवेचे जोड क्षेत्र आपल्याला हलकेसे बनताना बघायला मिळत आहे. इकडून अरबी समुद्रातून येणारे वारे आणि इकडून पूर्वेकडून पश्चिमेकडे येणारे वारे यामुळे या परिसरामध्ये ढगाळ स्थिती काहीशी उत्पन्न होईल. पावसाची शक्यता तशी कमी आहे, नाहीच्या बरोबर आहे, तरी पण तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. एकदम कडेचा जो परिसर आहे दक्षिण कोकणाचा सावंतवाडी या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. तसेच एकदम कडेचा जो परिसर आहे कर्नाटक लगतचा, गोव्यालगतचा भाग, या भागांमध्ये ढगाळ स्थितीमुळे काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. आज मित्रांनो, आजही काही भागांमध्ये वादळी पावसाचा अलर्ट आहे.
मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दुपारनंतर काहीसं विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. इतरत्र मित्रांनो बहुतांश भागामध्ये आज फ्रेश, उष्ण आणि कोरडं वातावरण राहील. नागपूर विभागामध्ये आज व वादळी पावसाचा काही परिसराला अलर्ट आहे. संध्याकाळपर्यंत दुपारनंतर हळू वादळी पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी मित्रांनो हा पाऊस आहे, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. यामध्ये मित्रांनो ना गोंदिया, गोंदियाचा आसपासचा परिसर, एकदम कडेचा शेजारच्या राज्यालगतचा उत्तरी परिसर, नागपूरचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये काहीसं दुपारनंतर ढगाळ स्थिती निर्माण होऊ शकते. तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता या परिसरामध्ये वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर मित्रांनो इतरत्र कापसी, कंकेर वगैरे या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही काही ठिकाणी हा पाऊस वाऱ्यासह बघायला मिळण्याची शक्यता आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.